नमस्कार मंडळी, जय खानदेश. कसे आहात सर्व? I hope सर्व मस्त असाल. तर Mrs Devashree Jalgaonkar ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे पंधरा सप्टेंबरचं, आज आहे माझ्या मम्मीचा बड्डे. तर आम्ही जात होतो मम्मीकडे केक कटिंग करायला. तर म्हटलं जाता जाता गिफ्ट घेऊया. साडी घेतली मग मम्मीसाठी. तर बघा, जळगावचं मार्केट साट सारखं मार्केट कुठेच नाही आहे. तर खूप छान आहे आमचं जळगावचं मार्केट. तर बघा, इथं बांगड्या आहे, चपला आहे, क्लचर वगैरे खूप छान होतं. तर मग साडी वगैरे घेतली. मग गेलो आम्ही केक घ्याय घ्यायला. तर की इथं खूप छान केक असतात. इच्छापूर्ती गणपतीच्या मंदिरासमोरच हे दुकान आहे थ्री सिक्स्टी फाय. तिथं आम्ही नेहमीच इथूनच घेतो. मग केक वगैरे घेतला तर निघालो घरी जायला. तर मग चला तर जाऊया. तर बघा, मम्मी आणि दीदी माझी वाटच बघत होते. मग आलो आम्ही घरी. तर बघा, ही मम्मीचं घर आहे. तर मग आलो, मम्मी साडी बदलवायचं नाही म्हणत होती. मम्मी जी घातलेली होती तिच्यावरच कापेन म्हणे मी केक. पहिल्या मुद्दा तर जुन्या लोकांना काही आवडत नाही बड्डे वगैरे करायला, पण मग जबरदस्ती. तर म्हणे मी साडी चेंज नाही करत म्हणे. म्हटलं चालेल. मग दीदीने मी ओवाळून घेतला आम्ही सगळ्यांनी. तर मग केक वगैरे कटिंग केला. तर बघा, मम्मी इथे कशी घाबरत होती. माझा भाऊ हा लहान, तर त्यांनी लावलं. तर मम्मी बघा कशी घाबरत होती. मग इथं केक वगैरे कटिंग केलं. चला तर बघा मग.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear I. Happy birthday.
तर निघालो आता आम्ही घरी जायला. तर यांनी गाडी वगैरे काढली, मग आम्ही निघालो. चला तर जाऊया आता घरी. तर ब्लॉग कसा वाटला मंडळी कमेंटमध्ये नक्की सांगा. like kara, share करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर काही चुकलं असेल तर समजून घ्या आणि सपोर्ट करा मंडळी. चला तर भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय मंडळी.